हे आपल्याला करावं लागणार आहे. अब्दुल सत्तार साहेबाची माझी दोस्ती तुम्हाला माहिती आहे. बोलू. कारण भाषणाचा समारोप कुठं करा हेच कळत नाही. पण तुम्हाला सगळ्याला माहिती आहे कि मेरी ससुराल उनके कॉन्स्टिट्यूएंसी में है और ये भी ध्यान रखो तुम, तुम्हारी भी ससुराल मेरे कॉन्स्टिट्यूएंसी में है. आमची दोघांची जोडी गेले 30, 35, 40 वर्षे जवळपास. आम्ही आपलं कलगीतुऱ्यासारखं बोलत असतो. त्यांच्या डोक्यात काही गोष्टीची भीती आहे नाही असं नाही, पण अब्दुल सत्तार साहेब एवढ्या लोकांदेखत आमच्या नेत्या देखत सांगतो, इकडचा सूर्य इकडे होईल, पण लोकसभेनंतर सिल्लोड भारतीय जनता पार्टी ही संपूर्णपणे उभी करायची ताकद हरिभाऊ बागडे, चंद्रशेखर बावनकुळे आणि बसलेल्या नेतृत्व, ही गोष्ट मी तुम्हाला आजच्या परत सांगतो. आता याच्यापेक्षा काय सांगू? उभं राहून नमस्कार करा याला सगळ्यांना, उभं राहून करा रे तुम्ही. पहा किती ऐकतो माणूस माझा आता पहा.